Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाला यश आलंय. जरांगे पाटलांनी सरकारने दिलेला जी आर हा स्वीकारलाय आणि यावेळी अभ्यासकांनी काही दुरुस्ती देखील सांगितल्यात, त्या आरक्षण उपसमितीनं स्वीकारल्या देखील आहेत. त्यानंतर उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटलांना उपोषण सोडण्याची विनंती केली आणि यानंतर जरांगे पाटलांनी लिंबू पाणी पिऊन उपोषण सोडलंय. दरम्यान याच रुग्णालयाच्या बाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आझाद मैदान येथे उपोषण करणारे Manoj Jarange Patil यांनी काल आपलं उपोषण मागे घेतलं. हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर काढण्यात आला आणि त्यामुळे आपण उपोषण मागे घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर काल रात्रीच जे आहे तर ते मुंबईच्या मुंबईहून संभाजीनगरच्या दिशेने निघाले आणि रात्री उशिरा सुमारे एक वाजेच्या जवळपास त्यांना जे आहे तर गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. रात्रीपासून त्यांच्यावर याच रुग्णालयात उपचार सुरू आहे. आपण जर बघितलं तर गेली पाच दिवस त्यांनी आझाद मैदानावर उपोषण केलं होतं आणि या सगळ्या उपोषणामुळे, दीर्घकाळ उपोषणामुळे त्यांच्या प्रकृतीवर परिणाम जाणवत होता आणि त्यामुळे वैद्यकीय देखरेखीखाली त्यांच्यावर आता जे आहे तर उपचार सुरू आहे आणि गॅलेक्सी रुग्णालयात त्यांच्यावर रात्रीपासून उपचार सुरू करण्यात आले. आपण जर बघितलं तर सकाळपासून या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात जे आहे तर वाढवण्यात आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे काल उपोषण जरांगे यांनी सोडलं आणि आज ते रुग्णालयात आलेले आहेत आणि अशा परिस्थितीत संभाजीनगर पोलिसांनी जे आहे तर गॅलेक्सी रुग्णालयाच्या बाहेर पोलिसांचा बंदोबस्त एक तुकडी जी आहे तर तैनात करण्यात आलेली आहे. ही सगळी तुकडी पोलिसांचा बंदोबस्त कंटिन्यू जोपर्यंत जरांगे आहेत ते रुग्णालयाच्या बाहेर राहणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकंदरीत कालच्या उपोषणानंतर जरांगे यांची प्रकृती खालावली होती आणि अशा परिस्थितीत आता त्यांच्यावर संभाजीनगरच्या रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. जी माहिती मिळते त्यानुसार जरांगे पाटील आज माध्यमांशी बोलू देखील शकतात. मात्र त्यांची प्रकृती जेवण न केल्यामुळे आणि सततच्या या आंदोलनामुळे प्रचंड प्रकृती खालावली आहे आणि त्यानंतर आता गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू आहे. Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.